हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण घरकाम, संसार, मुलं या सगळ्यांमध्ये इतकं गुंतून जातो ना की स्वतःकडे लक्ष द्यायलाच मिळत नाही. पण लक्षात ठेवा, आपण सुंदर, निरोगी आणि आत्मविश्वासू दिसलो तर आपलं मन शुद्ध, आनंदी राहतं. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की आठवड्यातून फक्त एक दिवस काढून आपण आपल्या शरीराची कशी काळजी घ्यायची. तर चला मैत्रिणींनो, इथे व्हिडिओला सुरुवात केली. आता आठवड्यातून एकदा आपण आपल्या हाताची, पायाची नखं काढायलाच पाहिजेत, कारण का ती वाढल्यानंतर त्याच्यामध्ये घाण कचरा जाऊन बसतो. एकतर आपण किचनमध्ये स्वयंपाक करतो आणि हाताने काही मिक्स केलं की ते नखांमध्ये जाऊन बसतं आणि मग ते दिसायला चांगलं दिसत नाही. त्याच्यामुळे आठवड्यातून एकदा नखं कटिंग करायचेच करायचे. आता इथे मी माझे नखं काढून घेतलेच आणि सात्विकचे सुद्धा काढून घेतले, कारण का मी माझे काढते ना त्याच वेळेस त्याचेसुद्धा काढून टाकते. त्याच्यातसुद्धा नखांना भरपूर वाढ आहे. तर आता नेलपेंट वगैरे लावलेली असते आणि ती जाताना इतकी विचित्र दिसते, तर ते आठवड्यातून एकदा कधी टाईम भेटेल ना त्यावेळेस ती सुद्धा रिमूव्ह करायची. एखादं रिमूव्हर घरामध्ये आणूनच ठेवायचं. आता गणपती बाप्पा येणार तर त्याचीच ही तयारी सगळी चालली, कारण का सणवार असला की आपण महिला तयार होतोच होतो आणि तयार व्हायलाच पाहिजे, कारण का थोडंसं प्रेझेंटेबलसुद्धा दिसायला पाहिजे. तर आता आले मी केसांकडे. आपल्या सौंदर्यामध्ये केसांचा खूप मोठा वाटा असतो. तुम्ही कितीही सुंदर दिसत असाल पण केस जर कोरडे, गळणारे, विस्कटलेले असतील तर तुमचा चेहरासुद्धा थकलेला आणि निस्तेज वाटतो. उलट केस जर दाट, मऊ, काळेभोर आणि व्यवस्थित असतील ना तर तुमचं व्यक्तिमत्व आपोआप खुलून दिसतं. केस हे फक्त सौंदर्याचं चिन्ह नाही तर ते आपल्या आरोग्याचं प्रतिबिंब आहे. शरीरात पोषण कमी झालं, ताणतणाव वाढला, झोप नीट झाली नाही, हे सगळं सगळ्यात आधी आपल्या केसांवरती दिसतं. म्हणूनच केसांची काळजी घेणं म्हणजे केवळ बाह्य सौंदर्य जपणं नाही तर आपल्या आरोग्याची देखील काळजी घेणं आहे. आजकाल धावपळीच्या जीवनशैलीत अनेक स्त्रिया केसांकडे दुर्लक्ष करतात, पण लक्षात ठेवा, केस हे तुमच्या व्यक्तिमत्वाचा मुकुट आहे. त्याची काळजी घेतली तर आपलं सौंदर्य दहा पटीने खुलतं. तर मग आता आठवड्यातून एकदा केसांची काळजी कशी घ्यायची, तर आठवड्यातून दोन ते तीन वेळा केसांना तेल हे लावलंच पाहिजे. जर तुम्हाला आवडत नसेल तर दोन ते तीन वेळा, आणि जर तेल आवडत असेल ना केसांना लावायला तर तुम्ही नियमित रात्री झोपायच्या आधी थोडंसं केसांच्या मुळांना तेल लावलं ना अतिउत्तम. आणि जर तुम्ही तेलच लावत नसाल तर मग तुमची केस गळती होणार, केस तुमचे झाडूसारखे होणार आणि केसांची वाढ अजिबात होणार नाही, कारण का केसांना पोषणच मिळत नाही तर तुमच्या केसांची वाढ कशी होणार आणि केस तुमचे सुंदर कसे दिसायला लागणार. म्हणून आठवड्यातून दोन ते तीन वेळा तरी तेल लावत जा. आता कोणतं तेल लावायचं तर मी घरगुती इथे तेल बनवलं आहे, ते हे मी लावते. जर त्याची रेसिपी तुम्हाला पाहायची असेल तर माझ्या चॅनलला एकदा नक्की व्हिजिट द्या. प्रत्येकाच्या घरी वापरलं जाणारं खोबरेल तेल, त्याचा वापर करूनच इथे मी हे तेल बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये काही नैसर्गिक घटक ॲड केलेत आणि ते तेल मी माझ्या केसांवरती अप्लाय करते. खूप छान फरक पडतो, एकदा नक्की वापरून बघा, मग तुम्हालासुद्धा त्याचा अनुभव येईल. तर आता केसांना तेल लावून झालं ना की वेणी घालायला विसरायचं नाही, नाहीतर मग अशीच केसं बांधली ना की केस तुटतात, गुंता होतो, म्हणून वेणी घालून झोपून जायचं. चला आता मी तुम्हाला पुढची रेमेडी दाखवते. आपले हात, पाय, मान, ढोपर, कोपर हे खूप काळे होतात. त्यांच्याकडे जर लक्ष दिलं नाही ना तर शरीराच्या कलरपेक्षा त्याचा कलर डार्क दिसायला लागतो. मग तो काळपट कलर घालवण्यासाठी इथे तुम्ही घरगुती अशी रेमेडी वापरू शकता. तांदळाचं पीठ घ्यायचं, मसूर डाळ मिक्सरला बारीक करून घ्यायची, त्याच्यामध्ये शॅम्पू घ्या आणि सोडा घ्या. आणखी जर तुमच्याकडे कॉफी असेल तर ती सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. इथे दही घेतलं आहे, छान मिक्स करायचं. मिक्स करून झालं ना की लगेच ॲप्लाय नाही करायचं, पाच ते दहा मिनटं तरी ठेवून द्यायचं, झाकण ठेवायचं. आणि आणि त्याच्यानंतर जिथे जिथे काळा भाग झालेला असेल, म्हणजे मान असू द्या, तुमचे पाय असू द्या, ढोपर, कोपर काही असू द्या, तिथे ॲप्लाय करून मस्त असं थोडा वेळ मसाज करायची जिथे जिथे काळा भाग झालेला असेल तिथे. आणि त्याच्यानंतर मग कोमट पाणी किंवा थंड पाण्याने धुवून टाकायचं. आता इथे मी माझे पाय, हात त्याच्यावरती ही रेमेडी अप्लाय करणार आहे, कारण का मी आठवड्यातून एकदा किंवा दोन आठवड्यातून एकदा हात पाय हे क्लीन करते असं घरगुती उपाय करून. तर ही रेमेडी आज मी केली आणि माझे पाय मी गरम पाण्यामध्ये ठेवलेत थोडा वेळ. गरम पाणी तिथे मी घेतले, गरम पाण्यामध्ये पाय ठेवायचे, खूप छान वाटतं, आराम मिळतो. ज्यांची ढोपर दुखत असते ना त्यांनी असा गरम पाण्याचा वापर नक्की करा. आणि गरम पाण्यामध्ये पाय ठेवले ना की पायावरती जी धूळ असेल किंवा मळ साचलेला असेल तर तो रिमूव्ह होण्याससुद्धा मदत होते, तो नरम पडतो. आणि जर असा ब्रश वगैरे आपण आणला आणि त्याच्याने घासले ना पाय की तो मळ निघून जातो. बऱ्याचदा ना आपण महिला आपल्या हातापायांकडे ना दुर्लक्ष करायला लागतो, पण खरं सांगायचं तर हेच आपल्या सौंदर्याचं पहिलं दर्शन घडवतात. एखाद्या व्यक्तीला भेटलो की चेहऱ्यानंतर सगळ्यात आधी नजरेत येतात ते आपले हात आणि पाय. तर ते काळे, कोरडे, खडबडीत दिसले ना की कितीही चेहरा आपला सुंदर असू द्या, आपल्या व्यक्तिमत्वावरती परिणाम त्याचा होतो. मऊ, स्वच्छ आणि नीटनेटके हातपाय हेच खरं सौंदर्य अधिक खुलवतात. म्हणून आठवड्यातून एकदा आपल्या हाताची, पायाची जिथे जिथे काळा भाग झालेला असेल ना तर त्याच्याकडे थोडं लक्ष द्या. हात, पाय, मान, कोपर, ढोपर ह्याच्यावरती आता जी मी रेमेडी तुम्हाला शेअर केली ना याचा नियमित वापर केल्यास काळेपणा कमी होतो आणि त्वचा एकसारखी दिसायला लागते. म्हणून आठवड्यातून एकदा नियमित याचा वापर करा, एकही रुपया आपण खर्च करत नाही. तर आता हात पाय चांगले स्वच्छ क्लीन केलेत ना तर नेलपेंटसुद्धा आताच लावून घेते. आणि सात्विकची गडबड तुम्ही आजच्या पूर्ण व्हिडिओमध्ये पाहतच असाल, प्रत्येक व्हिडिओच्या शूटमध्ये तो आहेच आहे, कारण का तो मला काहीच करून देत नव्हता, नुसता मध्ये मध्ये येत होता, ट्रायपॉड हलवत होता, फोन काढायला जात होता, मधूनच फोनसुद्धा बंद करत होता. आता ना हाताकडे आले, कारण का प्रत्येक कामामध्ये पुढे पुढे असतात ते आपले हातच असतात आणि त्यांच्याकडे पण थोडं लक्ष द्यायला पाहिजे. तर जी रेमेडी केले ना तेच मी हातावरती अप्लाय करते. छान मस्त पाच ते सहा मिनटं मसाज करेल आणि मग गरम पाण्यामध्ये हात ठेवेल. जसे पाय ठेवले होते ना तसेच हात ठेवायचे, छान आरामसुद्धा वाटतो आणि हातसुद्धा मस्त गुळगुळीत दिसायला लागतात. हे ते तुम्ही पाहू शकता. आपले महिलांचे हात ना सतत पाण्यामध्ये येतात आणि पाण्यामध्ये हात आल्यानंतर ना त्याला लवकर सुरकुत्या पडायला लागतात. मग त्या सुरकुत्या पडू नये ना त्याच्यासाठी आठवड्यातून एकदा दोनदा ना अशा घरगुती होम रेमेडी करायच्या. आणि जर काहीच करायला मिळत नसेल ना तर सोपा उपाय म्हणजे रात्री झोपताना हाताला तेल लावून झोपत जा. मग ते खोबरेल तेल असू द्या किंवा बदामाचं तेल, कोणतंही असू द्या, पण तेल लावायला विसरू नका, म्हणजे त्या सुरकुत्या पडणार नाहीत, कमी होतात सुरकुत्या. सुरकुत्या पडणं ही नॅचरल प्रोसेस आहे. जसं आपलं वय वाढतं ना तशा आपल्या चेहऱ्यावरती हातावरती सुरकुत्या पडायला लागतात. पण कमी वयातच काहींच्या हातावरती सुरकुत्या दिसतात ना, त्यांनी नक्की हे असे उपाय अप्लाय करत जा. तर चला आता चेहऱ्याकडे येते मी, कारण का केस झाले, हातपाय झाले, ढोपर कोपर झाले. आता मी येते आपल्या चेहऱ्याकडे, पण त्याआधी ना एक आठवड्यातून एकदा हेअर पॅक कसा बनवायचा तर ते इथे मी तुम्हाला दाखवते. कोणता ना कोणता तरी हेअर पॅक केसांना लावायचाच लावायचा. तर ग्रीन टी प्रत्येकाच्या घरी आता असते, आपण प्रत्येकजण वेट मेंटेन करण्यासाठी ग्रीन टी घरामध्ये आणतोच. तर त्यातले दोन चमचा घ्या आणि त्याच्यानंतर बीट असेल ना तर बीट किसून घ्या, कट करून घ्या किंवा मिक्सरला फिरून घ्या, कसाही घ्या. हे इथे मी थोडासा बीट किसून घेते आणि हे गरम करायला ठेवते. जर बीट नसेल ना, बीटची पावडरसुद्धा मिळते, तीसुद्धा आणून ठेवायची. ती आपल्या स्किनसाठी, केसांसाठी आणि गरम पाण्यामध्ये जर तुम्ही घेत असाल ना घोळून तर ती सुद्धा शरीरासाठी चांगली असते. आता याच्यामध्ये तुम्ही पाहिलंच असेल, ग्रीन टी घेतले, चायपत्ती घेतले आणि बीट किसून घेतलाय. छान उकळवून द्यायचं, सगळा सगळ्याचा अर्क या पाण्यामध्ये उतरला पाहिजे. मीडियम गॅसवरती सुद्धा उकळवून घ्या. चांगलं उकळल्यानंतर गॅस बंद करायचा आणि थंड होऊन द्यायचा. आता इथे आपण घेतले कोरफड. कोरफड हे केसांसाठी भरपूर फायदेमंद असतं, तर त्याचे पीस करून गर काढून घेतला, पीस केले आणि मिक्सरला फिरवून घेतला. आता त्याच्यामध्ये हे थंड झालेलं मिश्रण ॲड करायचं, थंड म्हणजे कोमट ॲड करायचं, छान मिक्स करून घ्यायचं. आणि दही असेल तर दही ॲड करा, केसांसाठी दहीसुद्धा भरपूर फायदेमंद असतं, मस्त सिल्की शायनी केस होतात. आता याच्यामध्ये ना मी पावडर ॲड केले, तर ती म्हणजे इथे तुम्ही पाहू शकता आवळा, रिठा, शिककाई हे सगळं मिक्स पावडर ना ऑनलाईन मिळते, तर ते मी आणून ठेवले. आणि माझ्याकडे जर काही अवेलेबल नसेल ना तर हे सगळं असं मिक्स करते, त्याचा हेअर पॅक बनवते आणि तो केसांना अप्लाय करते. आता छान मिक्स झाल्यानंतर ना थोडा वेळ ठेवून द्यायचा आणि त्याच्यानंतर केस धुण्याच्या आधी एक दीड तास केसांवरती अप्लाय करायचं. तर चेहऱ्यासाठी सुद्धा एक छान फेस पॅक दाखवते आणि कसं अप्लाय करायचं ते पुढे दाखवते. आता बीट होताच माझ्याकडे म्हणून बीटचा रस काढून घेतला, त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ, मध घेतले आणि मसूर डाळ बारीक करून ठेवले म्हणजे पावडर करून ठेवले, तर ती एक चमचा घेतले, म्हणजे चेहऱ्याला पुरेसं होईल इतकंच घ्यायचं. आता छान मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये थोडंसं तुम्ही गुलाबजलसुद्धा ॲड करू शकता, दूध, दही, जे नैसर्गिक साहित्य घरामध्ये अवेलेबल असेल ना तर ते तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. आता चेहऱ्यावरती काहीही अप्लाय करायचं असेल तर चेहरा आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग जे काही होम रेमेडी तयार केलेले असेल ते अप्लाय करायचे. आता फक्त अप्लाय करून ठेवायचं नाही आहे, तर पाच, सहा, सात, दहा मिनटं जसा तुमच्याकडे वेळ असेल ना तसं थोडं मसाज करा. म्हणजे जे काही ब्लॅकेट्स असतील किंवा टॅन झालेली स्किन असेल तर ती रिमूव्ह व्हायला मदत होईल. नाकावरती ब्लॅकेट्स असतात किंवा हनवटीवरती असतात तर तिथे थोडं जास्त मसाज करायचं म्हणजे ते निघायला मदत होते. आता इथे तुम्ही पाहू शकता मी माझ्या चेहऱ्यावरती छान मसाज करेल आणि गरम पाण्याची वाफ घ्यायची. जर तुमच्याकडे मशीन असेल तर त्याच्याने घ्या आणि नसेल तर मग गरम पाणी घ्या, एखादा टॉवेल घ्या, हँकी घ्या, काहीही घ्या, रुमाल घ्या, तो गरम पाण्यामध्ये टाकायचा आणि तो चेहऱ्यावरती आपल्या ठेवायचा. दोन तीन सेकंद ठेवा, जसा वेळ असेल तसं ठेवा आणि परत तो थंड झाल्यानंतर परत गरम पाण्यामध्ये डीप करायचा आणि परत चेहऱ्यावरती ठेवायचा. त्याच्याने सुद्धा चेहऱ्याला जी गरम पाण्याची वाफ पाहिजे ना ती मिळून जाते. तर इथे तुम्ही पाहू शकता असं तीन चार वेळा ना हा असा रुमाल डीप करून गरम पाण्यामध्ये आपल्या चेहऱ्यावरती ठेवायचा. आणि खरंच जास्त ब्लॅकेट्स असतील ना तर गरम पाण्याची वाफ घ्या अंगावरती टॉवेल घेऊन, म्हणजे त्या मऊ होतील. आणि एखादी पिन घ्यायची, पिननी त्या ब्लॅकेट्स काढायच्या. तर आता केसांना जो हेअर मास्क बनवला आहे ना तो इथे मी अप्लाय करते. केसांचा गुंता वगैरे काढून घ्यायचा. केस धुण्याच्या आधी आठवड्यातून एकदा हेअर मास्क हा आपल्या केसांवरती अप्लाय करायचाच करायचा. आठवड्यातून एकदा ही अशी काळजी आपल्या शरीराची प्रत्येक महिलेने घेतलीच पाहिजे. तर आता हा हेअर मास्क मी माझ्या केसांवरती कसा अप्लाय करते, जर कोणी नसेल ना मदतीला तर स्वतः करायचे. आधी सुरुवातीची केस घ्यायची, समोरची मेहंदी किंवा हेअर मास्क असेल तर तो लावून घ्यायचा आणि एखादा क्लिप लावायचा. मग एकदा इकडची केसं घ्यायची, त्याला ती रेमेडी अप्लाय करायची, परत व्यवस्थित असं गुरफटून ठेवायची. मी जसं करते ना सेम तशीच प्रोसेस करायची, म्हणजे कोणाची गरजसुद्धा लागत नाही. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे सगळ्या केसांना व्यवस्थित लागलं जातं, असं राहत नाही काही नाही की कुठले केस राहिलेत म्हणून. आणि जर हेअर मास्क राहिला ना की मग पूर्ण आंबाडा बांधून झाल्यानंतर सगळीकडून हा हेअर मास्क केसांना अप्लाय करायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता मी कसं करते ते, थोडी थोडी केसं घेऊन एकदा इकडची एकदा तिकडची असं व्यवस्थित अप्लाय करत जायचं. आता हा केसांसाठी बनवलेला हेअर मास्क अप्लाय केल्यानंतर ना अर्धा तास तरी ठेवाच ठेवा, नाहीतर मग वेळ नसेल तर पंधरा वीस मिनटं ठेवा, जास्त वेळसुद्धा ठेवू नका. हे धुवायला ना खूप पाणी लागतं, पाणी असेल ना, पाण्याची सुविधा असेल ना तरच जास्त वेळ ठेवा, नाहीतर एकदा कडकडीत जर केस झाली ना की भरपूरच पाणी लागतं, म्हणून जास्त वेळसुद्धा ठेवू नका. आता इथे ना मी केस वगैरे धुवून आले.
थोडा वेळ टॉवेलने कोरडे करून घेते, उन्हामध्ये बसते आणि मग बाकी घरातल्या कामाला लागते. तर मैत्रिणींनो, जाता जाता एकच सांगते, आपण महिला घरासाठी, कुटुंबासाठी इतकं करतो पण स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ काढत नाही. लक्षात ठेवा, स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वार्थीपणा नाही, तर तीच खरी शक्ती आहे. कारण एक आनंदी, निरोगी आणि सुंदर स्त्रीच संपूर्ण घराला आनंदी ठेवू शकते. म्हणून थोडा वेळ काढा, स्वतःकडे लक्ष द्या. तर चला, आजचा व्हिडिओ इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.